हरकुळ बुद्रुक तीन उबाठा ग्रामपंचायत सदस्यांसह अनेक कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवेश. पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते प्रवेश. कणकवली ओम गणेश येथे उबाठाचे शेकडो कार्यकर्ते भाजपात. गावाचा विकास नितेश राणेच करू शकतात, प्रवेशकर्त्यांचा विश्वास. प्रवेश सोहळ्यास पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची प्रमुख उपस्थिती. कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील उबाठा ग्रामपंचायत सदस्यांनी आज सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. ओम गणेश कणकवली येथे भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये ग्रामपंचायत सदस्य बाळू मोर्ये, उल्का घाडीगावकर, सादिका हुशेनशा पटेल, उमेश गोडे, रमेश मोडक, रमेश सावंत, सुमुख तारळेकर, नितीन तारळेकर, दिलीप सामंत, भिकाजी घाडीगावकर आणि उदय घाडीगावकर यांचा समावेश आहे. यावेळी गोट्या सावंत, मिलिंद मेस्त्री, राजू पेडणेकर, बुलंद पटेल, बालुल पटेल, अनिल कोचरे, चंद्रकांत परब आणि सरफराज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे कणकवली तालुक्यात भाजपची ताकद आणखी वाढल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांनी नमूद केले. Number one Nirdhar News, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.